चला तर आज सकाळ सकाळ लवकर उठलोय. आपल्याला आता टपकन नवीन कपडे घालून टपकन जायचं आहे. आज 2-3 दिवस झालेला आहे की विराज आणि विराजची मम्मी विराजच्या मामाच्या गावाला गेलेले आहेत. तरी आपल्याला त्यांना आणायला जायचं आहे. आज 2-3 दिवस झालेला आहे ते गेलेले. 3 दिवस गेल्यामुळं आपल्याला भरपूर आपल्यावर कामाचा लोड आहे. आपल्याला किराणा दुकान पण बघावं लागत आहे आणि आपल्याला आष्टीचं टू व्हीलर गॅरेज पण बघावं लागत आहे. तर त्याच्यामुळं आपली खूप अशी माझी धावपळ होती. कोण होय, कोण चुकले? चेहरा झाला तुझा. जायचं का का थांबतो इथंच? कुठं जायचं आपल्याला? आपल्या घरी कधी?
मांड्याच्या कुत्र्याला कुणाच्या?
चल आवर, घ्या पिशव्या, चला. काय करतो मोडन ती.
हा नाही बंडू, चलत चलत जायचं इकडून.
हा मधून गाडी नको ना
हा नको. ए चला चला जा.
गाडीवर,
नग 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 नग, चलत चलत जा.
गाडीवर जायचं होय.
आंघोळ त्याला
चड्डी घालून देऊ का त्याला? आंघोळ तर तिथे गेल्यावर घालून. होय, चड्डी घालून देऊ दादा ती.
घाल चटी.
आपल्या रोहनला बघू.
रोहनला होय बाई, घर दाखवावं लागेल ना.
दाखावं लागेल ना,
राव्या बघू पोरगी
हा घाल लवकर शर्ट.
घर दाखावं लागल, वर दाखावं लागल.
पोरग काय नाही, घर चांगलं असलं.
म्हातारी दाखवा आधी, पोरग नका दाखवा.
मागल्या दाखवा.
म्हातारीच बघावं लागेल.
बाई दाखवा आधी.
लय आगी कंटाळा. हा माझा आता मार करू नको.
बाई दाखवा आधी.
तिथं आता ना
पोरगा शेवट दाखवू.
बाईला दाखवावं लागणार, अशी बाई आहे.
हा का आता नका म्हणायचं.
विराज विराज
मग बाई दाखवू, मग आप्पा आणि मग शेवट बाबू दाखवू, मग नंतर बाबूचा बाप.
कोणतरी म्हणलंय तेव्हा कुठं चाललाय का?
गेलता होय?
मग गेला तिकडे, खेळला खेळला, भात खाल्ला आणि मग आला इथं.
होय. काय काय खाल्लं काल? भात खाल्ला. पोर होते का? नव्हते
पोरं नव्हते होय.
पोर? कुठं गेले पोर? त्यांच्या घरी गेले होय.
ए झाली कोण?
जायची का तुला? दमाने उतर. अयो.
दीदीच्या बापाचा मोबाईल आणलाय काय?
हम्म हम्म गीताला मग आता उडणारच आहे ना.
सगळ्या पेंटी उडलेत शितुडे.
तिकडे लय पाऊस झालाय.
खरं होय कवा?
आता.
आत्ता म्हणजे आत्ता
हम्म हा येतानी.
पाऊस झाला.
कोण जाईल तुला?
हा.
कुठवर झालं?
बरं, तुला यायची का आता?
हा मग.
गाडी चल मग, नाही तर मग ना तुला नाही नेणार आम्ही. विराज आणि आम्ही जाणार. जायचं ना विराज आपण दोघांनी? मम्मीला नाही सोडायची मम्मीला. चल. ते त्यांचं घर आहे, आपलं नाही. कोणाचं आहे? त्यांचं आहे.
काय?
मजेशीर दादा, दमानी खा, दमा दमानी. दुकानात गिरायक बसलंय.
बस तुम्ही जा ना मग.
गिरायक द्या ना तेवढं.
तुम्ही
मी द्यायचं होय का?
आम्हाला करू दे ना आता पोटा पाण्याला.
करायचं होय पोटा पाण्याला.
पोट पाणी पिको द्या.
लागतं काय?
चल हो, बस बाई.
निसा टप्पा टप्पा. चांगली निषेध दे.
चांगली निश्चिन नाही तर नाही निश्चिन.
नाही निशिल्या मग. नवी गाडी आहे तुझी वय. बरं, काय तू दादा?